सर्वांना नमस्कार. आज आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा या परीक्षेविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. ही 2024-25 साठी माहिती आहे. तर ही माहिती घेत असताना आपण ही परीक्षा इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीसाठी होणार आहे आणि ही परीक्षा मराठी, इंग्रजी व सेमी इंग्रजी या माध्यमांमध्ये होते. तर चला या परीक्षेची संपूर्ण माहिती पाहूयात. ही परीक्षा 2024-25 साठी होणार आहे आणि या परीक्षेचे फॉर्म कुठे भरले जातात, तर या परीक्षेचे फॉर्म जे आहेत ते परीक्षा फॉर्म हे स्थानिक प्रतिनिधींकडून म्हणजेच मंथनचे जे समन्वयक आहेत त्यांच्याकडे हे फॉर्म उपलब्ध झालेले आहेत आणि याची सुरुवात ही झालेली आहे. प्रवेश अर्ज प्राप्त करून अचूक भरून पुन्हा त्याच प्रतिनिधीकडे जमा करू शकता. तर याची माहिती घेत असताना हा जो फॉर्म आहे हा फॉर्म अचूकतेने भरायचा आहे. आपण पुढे याचा फॉर्म सुद्धा पाहणार आहे की यामध्ये कोणकोणती माहिती आवश्यक आहे. तर या परीक्षेचे नियोजन अगोदरच दिलेले आहे, म्हणजे या परीक्षेचे फॉर्मची मुदत ही 15/9/2024 पर्यंत आहे. म्हणजे जास्तीत जास्त हे 15/9/2024 पर्यंत भरता येतात. तरीही यासाठी विलंब शुल्क आकारून ते फॉर्म 30/9/2024 पर्यंत भरता येतील. 15/9/2024 पर्यंत कोणत्याही प्रकारचा विलंब शुल्क नाही, परंतु जर आपणास जर त्या वेळेत भरणे नाही झाले आणि त्यापुढे जर गेला तर 30/9 पर्यंत आपण 50 रुपये विलंब शुल्क भरून भरू शकता. येथे खाली सूचना दिली आहे, त्यानंतर अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, म्हणजे 30/9 नंतर अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. ही अंतिम मुदत आहे, आपण हीच अंतिम मुदत धरून चालायचे, कारण 50 रुपये याला विलंब शुल्क पडणार नाही. तर ही परीक्षा कधी होणार आहे या परीक्षेची दिनांकही सांगितलेली आहे. ही मंथनची परीक्षा रविवार दिनांक 2/2/2025 म्हणजे 2 फेब्रुवारी रोजी ही परीक्षा होणार आहे. म्हणजे सुरुवातीलाच आपणास परीक्षा कधी आहे तेही समजते. आणि या परीक्षेचा निकाल लागणार आहे 29/3/2025 म्हणजे 29 मार्चला या परीक्षेचा निकाल लागणार आहे. आणि या परीक्षेचा निकाल लागल्यानंतर ज्यांचे नंबर आलेले आहेत त्यांचा राज्यस्तरीय मध्ये नंबर आले त्यांचा पारितोषिक वितरण समारंभ हा रविवार दिनांक 27/4/2025 रोजी होईल. याचे ठिकाणही नंतर कळवले जाते. याचा पारितोषिक ज्यांना मिळाले आहे राज्यस्तरीय गुणवत्ता यादीत त्यांचा हा सत्कार या दिवशी होणार आहे. या परीक्षेची आणखीन माहिती पाहिजे असेल तर मंथन वेलफेअरने पालक व शिक्षकांसाठी एक नंबर दिलेला आहे. हा तुम्ही नंबर नोट डाऊन करू शकता, 9130093832 या नंबरवर आपण फोन करून तुम्हाला हवी असलेली माहिती सुद्धा विचारू शकता. तर चला याची परीक्षेबद्दलची माहिती पाहूयात.
ह्या परीक्षेची माहिती पाहताना ही परीक्षा कशा पद्धतीने होते, म्हणजे पहिली दुसरीसाठी कोणते पेपर असतात, तर पहिली दुसरीसाठी हा एकच पेपर असतो, तो म्हणजे मराठी, गणित, इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचा हा 150 गुणांचा एकच आणि त्यासाठी वेळ असतो 1.5 तास आणि प्रश्न असतात 75. तर 75 प्रश्न कशाचे, तर मराठीचे 15, गणितचे 25, इंग्रजीचे 10 आणि बुद्धिमत्ता चाचणीचे 25 हे पहिली दुसरीसाठी आहेत. म्हणजे 75 प्रश्न पहिली दुसरीसाठी एकच पेपर आहे 150 गुणांचा. तर तिसरी 2 पेपर आहेत, ते म्हणजे मराठी गणित, मराठीचे 25 प्रश्न आणि गणितचे 50 प्रश्न असा 150 मार्काचा पेपर एक असणार आहे, त्यासाठी 1.5 तास वेळ असतो. आणि पेपर 2 जो आहे तो इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचा आहे, त्यात इंग्रजीचे 25 प्रश्न आणि बुद्धिमत्तेचे 50 प्रश्न म्हणजे 75 प्रश्न आहेत 150 मार्कासाठी आणि यासाठी वेळ असतो 1.5 तासांचा. तर हा वेळ जो आहे तो कशा पद्धतीने असतो, तर पहिली दुसरीसाठी एकच वेळ आहे 12 ते 1.5 आणि तिसरी ते आठवीसाठी 12 ते 1.5 पहिला पेपर असतो आणि दुसरा पेपर 2:30 ते 4 वाजेपर्यंत असतो. म्हणजे अशा पद्धतीचे या ठिकाणी 2 पेपर होतात, तिसरी ते आठवीसाठी व पहिलीसाठी एकच पेपर असतो. तर याचे काही नियम आणि अटी सुद्धा आहेत, या आपण या ठिकाणी पाहू शकता. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रश्नपत्रिकेबरोबर उत्तर सोडवण्यासाठी OMR उत्तरपत्रिका दिली जाईल व ती पेपरच्या वेळेनंतर जमा केली जाईल. तर या परीक्षेमध्ये बक्षीस कशा पद्धतीने आहे तेही या ठिकाणी सांगितलेले आहे. तर पारितोषिक पहा, या ठिकाणी अगोदर फक्त राज्यस्तरीय होते, गेल्या वर्षीपासून विभागस्तरीय तर बक्षीस सुद्धा चालू केलेले आहे. यामध्ये राज्यस्तरीयसाठी 5 क्रमांक काढले जातात, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि जिल्हा विभागस्तरीयसाठी सुद्धा 5 क्रमांक काढले जातात आणि यामध्ये प्रथम क्रमांकाला 7000 रुपयांचे बक्षीस असते. तर हे प्रत्येक इयत्तेसाठी वेगवेगळे बक्षीस आहे, म्हणजे पहिलीमध्ये प्रथम क्रमांक 7 राज्यस्तरीय आणि जर यामध्ये जास्त विद्यार्थी असतील प्रथम क्रमांकांना तर ते बक्षीस विभागून दिलं जातं. परंतु यामध्ये सुद्धा एक अट ठेवलेली आहे की कमीत कमी एका विद्यार्थ्याला 400 रुपये बक्षीस मिळणार. समजा पाचव्या क्रमांकाला जर 10 मुलं असतील तर यामध्ये विभागून 300-300 न येता तर पाचव्या क्रमांकाला किमान ही राज्यस्तरीयची रक्कम आहे 400 रुपये, तर जिल्हास्तरीयची किमान रक्कम आहे 300 रुपये. म्हणजे कमीत कमी बक्षीस विद्यार्थ्याला 300 रुपये मिळणार. पण जर प्रथम क्रमांकाचा एकच विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्याला एकाच विद्यार्थ्याला 7000 रुपये बक्षीस मिळणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीने केंद्रस्तरीय पारितोषिक सुद्धा त्याच पद्धतीने आहे, परंतु यामध्ये किती विद्यार्थी असावेत हेही सांगण्यात आलेले आहे. यामध्ये केंद्र स्तरावर सुद्धा अशाच पद्धतीचे बक्षिसे दिली जातात. तर चला आपण फॉर्म कशा पद्धतीचा आहे ते पाहूयात.
या ठिकाणी फॉर्म कशा पद्धतीचा आहे, ॲप्लिकेशन म्हणजे प्रवेश अर्ज. आता हा अर्ज सर्व इंग्रजी कॅपिटल लेटरमध्ये भरायचा आहे. येथे विद्यार्थ्याचं नाव, येथे वडिलांचं नाव, येथे आडनाव. त्यानंतर आपण जर पाहिलं तर त्याची इयत्ता निवडण्यासाठी फक्त त्या ठिकाणी काय करायचे आहे, टिक मार्क करायचे आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याचे मीडियम मराठी आहे, इंग्रजी आहे का सेमी इंग्रजी आहे, हे त्याचे मीडियमच्या चौकटीमध्ये टिक मार्क करायचं आहे. या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची जन्म तारीख या ठिकाणी भरायची आहे, आईचे नाव या ठिकाणी भरायचे आहे, पॅरेंट्स पालकांचा मोबाईल नंबर, परंतु हा मोबाईल नंबर ला व्हॉट्सअप असणे गरजेचे आहे, हे आपण लक्षात घ्यायचे आहे. त्यानंतर शाळेचे नाव आणि त्यानंतर शाळेचा पत्ता या ठिकाणी लिहायचा आहे आणि पालकांचा पत्ता या ठिकाणी लिहायचा आहे. एवढाच फक्त फॉर्म भरायचा आहे. यामध्ये शाळेचा कोणताही शिक्का किंवा शाळेची कोणत्याही पद्धतीची माहिती आवश्यक नाही. अशा पद्धतीचे फॉर्म पालक हे वैयक्तिकही भरू शकतात किंवा एखादा क्लासेस जर असेल, क्लास जर असेल तर ते क्लास अशा परीक्षांना स्वतःही बसवू शकतात. ही प्रायव्हेट परीक्षा आहे, त्यामुळे या परीक्षेला कोणीही आपल्या विद्यार्थ्याला किंवा पाल्याला बसवू शकतो, शाळाही बसवू शकतात, क्लासेसही बसवू शकतात व स्वतः पालकांची इच्छा असेल तर पालकही समन्वयांकडे जाऊन आपला फॉर्म भरू शकतात. एवढीच माहिती यामध्ये आहे आणि या परीक्षेची फी किती असेल ती आपण यापुढे जाणून घेऊयात. या परीक्षेसाठी फी किती लागणार आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. पहिलीसाठी 425 रुपये ही फी जी आहे ती मराठी माध्यमासाठी आहे. मराठी माध्यमासाठी पहिलीसाठी 425, दुसरीसाठी 450, तिसरीसाठी 525, चौथीसाठी 550, पाचवीसाठी 575, सहावीसाठी 600, सातवीसाठी 600 तर आठवीसाठी 625 ही या परीक्षेची फी आहे. आणि या परीक्षेच्या फी बरोबर विद्यार्थ्यांना काय काय मिळणार आहे तर मार्गदर्शक पुस्तिका आणि सराव प्रश्नपत्रिका संच. यामध्ये एका संचात पहिली व दुसरीसाठी 10-10 प्रश्नपत्रिका असतात, तर तिसरी व चौथीसाठी पेपर 1च्या 10 आणि पेपर 2च्या 10 असे 10 प्रश्नपत्रिका संच असतात. तर यामध्ये जर आपण पाहिलं तर जे एक सवलत किट दिलेलं आहे, यामध्ये सवलत किटमध्ये आपण प्रश्नपत्रिका संच साप्ताहिक ज्ञानवंतचे हे वेगळे प्रश्नपत्रिका संच आहेत. यामध्ये पहिली दुसरीसाठी 10, साठी 20 प्रश्नपत्रिका संच असणार आहेत. हे सवलतीच्या दरात जर तुम्ही फॉर्म भरताना जर हे जर घ्यायचं ठरवलं तर ते तुम्हाला फक्त 100 रुपयात भेटणार आहे आणि तुम्ही जर हे घेतलं नाही तर तुमचे हे दर असणार आहे. आणि तुम्ही जर 10 प्रश्नपत्रिका जर संच घेतला ज्ञानवंतचा तर तुम्हाला पहिलीसाठी फी असणार आहे 525 रुपये, म्हणजे 100 रुपयामध्ये हे सुद्धा 10 प्रश्नपत्रिका संच भेटणार आहेत. दुसरीसाठी फी आहे 500.
50 रुपये. तिसरी ते आठवीसाठी तुम्हाला 20 प्रश्नपत्रिका सराव संच मिळणार आहेत, म्हणजे पेपर 1चे 10 आणि पेपर 2चे 10. याचीही फी फक्त 100च रुपये आहे. तुम्हाला जर हेच प्रश्नपत्रिका संच जर वेगळ्या पद्धतीने परत घ्यायचे असतील तर याची फी 150 रुपये असते. त्यामुळे तुम्ही शक्यतो या फी बरोबरच याची 100 रुपये सुद्धा फी भरून तुम्ही हे 10 प्रश्नपत्रिका संच किंवा 20 प्रश्नपत्रिका संच तुम्ही मागवून घेऊ शकता. तर ही झाली मराठी माध्यमसाठी. सेमी किंवा इंग्रजी माध्यमसाठी फीमध्ये थोडासाच फरक आहे. तो काय फरक आहे तेही पाहूयात. यामध्ये पहा, पहिलीसाठी 475 हे इंग्रजी व सेमी माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. दुसरीसाठी 500, तिसरीसाठी 575, चौथीसाठी 600, पाचवीसाठी 625, सहावीसाठी 650, सातवीसाठी 650, तर आठवीसाठी 700 रुपये आहे. आणि यासाठीही ज्ञानवंतचे जर तुम्हाला इयत्ता पहिली दुसरीसाठी 10 व तिसरी चौथीसाठी जर 20 प्रश्नपत्रिका संच हवे असतील तर तुम्हाला यामध्ये सुद्धा 100 रुपये ॲड करून तुम्ही हे प्रश्नपत्रिका संच मागवू शकता. हे लक्षात घ्यायचंय, हे प्रश्नपत्रिका संच मागवणे हे ऐच्छिक आहे, म्हणजे तुमची इच्छा असेल तर मागवू शकता, इच्छा नसेल तर एवढीच फी भरून तुम्ही परीक्षेला बसू शकता. तर याबरोबर काय काय मिळणार आहे ते मी आत्ताच सांगितलं होतं. मार्गदर्शक पुस्तिका तुम्हाला भेटते या फीमध्ये, त्यानंतर सराव प्रश्नपत्रिका संच याच फीमध्ये भेटतो आणि मंथन ऑनलाईन टेस्ट सिरीज हे ऑनलाईन आहे, हे ॲपवरनं असते, तर ही सुद्धा टेस्ट सिरीज तुम्हाला 3 टेस्ट तुम्हाला फ्रीमध्ये भेटतात. परंतु 10 जर आणखीन प्रश्नपत्रिका संच घ्यायचे असतील तर तुम्हाला 100 रुपये जादा द्यावे लागतात. हे ज्ञानवंतचे वेगळे आहेत. या व्यतिरिक्त सुद्धा हे घेण्यासाठी हे लक्षात घ्यायचं आहे. आत्ता हे फॉर्म सुटलेले आहेत. हे फॉर्म भरण्यासाठी जवळच्याच आपल्या जे समन्वयक आहेत त्यांच्याशी संपर्क साधून आपण हे फॉर्म भरून घ्यावेत. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.